नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील व इचलकरंजी येथील रहिवासी असणारे अपक्ष उमेदवार श्री मनोहर सातपुते सर्वसामान्य कुटुंबातून निवडणूक रिंगणात. सर्वसामान्य कुटुंबाची पार्श्वभूमी व कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना सुद्धा निवडणूक रिंगणात उभे आहेत. इतर खर्चाला फाटा देत फक्त भेटीगाठीवरती भर देत आपला प्रचार सुरू करीत आहेत. त्यामुळे सर्व स्तरातून त्यांचे कौतुक होत आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील आपले नक्की व्हिजन काय आहे याचा सोशल मीडियाच्या द्वारे प्रसारण करणे ही त्यांची खासियत. त्यामुळे भारतीय अर्थकारण तसेच लोकशाहीला बळकटीकरण देण्यासाठी आपल्या डिजिटल मीडियाचा त्यांनी पुरेपूर वापर केला आहे. डिजिटल इंडिया या संकल्पनेचा पुरेपूर वापर करत मनोहर सातपुते यांनी या निवडणूक रिंगणातील एक विशेष प्रचार मोहीम याद्वारे केली आहे. यामुळेच सर्व स्तरातून त्यांचे कौतुक होत आहे. जनतेच्या प्रत्यक्ष भेटीगाठी घेऊन मनोहर सातपुते यांनी आपला प्रचार केला. यामुळेच येणाऱ्या कालखंडात राजकारणात तरुणांची येण्याची इच्छा होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त करत ही निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. बघत रहा फक्त Shivrajya News.